नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा या स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीसाठी मी कोड क्रमांक अठ्ठ्याण्णव आपणासमोर माझी स्वरचित कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे माणुसकीचं आरक्षण. कवितेचं शीर्षक आहे माणुसकीचं आरक्षण. याला पाहिजे, त्याला पाहिजे, साऱ्यांनाच पाहिजे जातीचं आरक्षण. याला पाहिजे, त्याला पाहिजे, साऱ्यांनाच पाहिजे जातीचं आरक्षण. जातींच्या या गर्दीत माणुसकीच्या जातीत मात्र जनसंख्येचं दुर्भिक्षण. या जातीच्या आरक्षणाचा मोर्चा कधीच निघत नाही. या जातीच्या आरक्षणाचा मोर्चा कधीच निघत नाही, कारण मोर्चा काढायला कुणी मोर्चेकरीच मिळत नाही. मग मग कुठून येणार नेता उन्हातानात हक्कासाठी लढणारा आणि भर पावसात भिजणारा? मग कुठून येणार नेता उन्हातानात हक्कासाठी लढणारा आणि भर पावसात भिजणारा? कारण माणुसकीच्या जातीचं कधी मतांचं गणित होत नाही. ना कुठली समिती ना कुठला आयोग आहे, ना कुठली समिती ना कुठला आयोग आहे. बाबासाहेबांच्या संविधानात उल्लेख झाला, बहुतेक हा निव्वळ योगायोग आहे. तुमच्या आमच्यात त्यांनी पाहिला तो अंश, पण आता त्याचं अस्तित्व आहे का? तुमच्या आमच्यात त्यांनी पाहिला तो अंश, पण आता त्याचं अस्तित्व आहे का? कारण संसर्ग होऊनही न जडणारा हा माणुसकीचा भलताच रोग आहे. अलीकडे अलीकडे या जातीत जन्मलेला महापुरुष नाही. अलीकडे या जातीत जन्मलेला महापुरुष नाही. ना कोणती जयंती ना कोणत्या जत्रेचा उरूस नाही. अलीकडे या जातीत जन्मलेला महापुरुष नाही. ना कोणती जयंती ना कोणत्या जत्रेचा उरूस नाही. ना कोणत्या रंगाचा झेंडा ना त्या झेंड्याखाली कोणता दांडा. ना कोणत्या रंगाचा झेंडा ना त्या झेंड्याखाली कोणता दांडा. कारण माणुसकीचा झेंडा हातात धरायला कोणत्याच हातात साहस नाही. राहून राहून वाटतं, राहून राहून वाटतं फुले, शाहू, आंबेडकर, महम्मद पैगंबर एकाच जातीत का नाही जन्मले? राहून राहून वाटतं फुले, शाहू, आंबेडकर, महम्मद पैगंबर एकाच जातीत का नाही जन्मले? जन्माला घालणारा तो बहुतेक भोळ्या बापाप्रमाणे निघाला. त्याने सर्वांच्या नावे वेगवेगळे धर्म वाटले. अरे अरे वाटणी करायचीच होती तर माणसाच्या जातीवादी विचारांची करायची रे. अरे वाटणी करायचीच होती तर माणसाच्या जातीवादी विचारांची करायची रे. जात धर्माच्या नावे महापुरुषांना वाटून घेणारे भविष्यातले तुला वाटेकरी का नाही दिसले? भविष्यातले तुला वाटेकरी का नाही दिसले?
पण पण एक आशा आहे, उगवेल तो दिवस नक्की, या जातीत एक नवी पैदास होईल. पण एक आशा आहे, उगवेल तो दिवस नक्की, या जातीत एक नवी पैदास होईल. ना मतासाठी, ना पैशासाठी, ना स्वार्थासाठी, पण तो जनसेवेचा नक्की ध्यास घेईल. मग मग तिथे द्यावा लागणार नाही कोणत्याच दाखल्याचा पुरावा. मग तिथे द्यावा लागणार नाही कोणत्याच दाखल्याचा पुरावा. कारण माणसाविरोधात माणसाला उभं करणारी जात तेव्हा लयास जाईल. माणसाविरोधात माणसाला उभं करणारी जात तेव्हा लयास जाईल. जात तेव्हा लयास जाईल. मनपूर्वक धन्यवाद.